निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाल्यानंतर देशातल्या लोकशाहीबद्दलची चिंता खरं तर वाढत चाललेली आहे. आयोगाचा पक्षपातीपणा, आयोगाचा निर्बुद्धपणा, आयोगाचा निर्लज्जपणा याच्याबद्दल बरीच चर्चा होतीये. पण मला पहिली चिंता वाटली ती म्हणजे या देशामध्ये घसरत चाललेल्या I Q लेवलची. जर यू पी एस सी सारखी कठीण परीक्षा पास होऊन I A S झालेले अधिकारी पत्रकार परिषदेमध्ये इतक्या निर्बुद्धपणे जर लॉजिक देणार असतील आणि ज्यांचं काम आहे की आपल्या डोळ्यासमोर जी घटना आहे त्या घटनेच्या नुसार काम करणं, त्याच्याऐवजी सत्ताधीशांच्या पायी वाहिलेली निष्ठा त्यांच्यासाठी इतकी मोठी झालेली आहे की ज्यामुळं ते बहुधा आपल्या देशाचा पण I Q इतका कमी आहे असं गृहीत धरून इतकी हास्यास्पद उत्तरं देऊ शकतात. म्हणजे प्रचंड आदर खरं तर या सगळ्या व्यवस्थेबद्दल आहे, आपल्या शासन व्यवस्थेबद्दल, की ज्याच्यामध्ये खूप चांगले चांगले अधिकारी आजवर होऊन गेलेले आहेत. पण ज्ञानेश कुमार यांनी निवडणूक आयोगाची सगळी प्रतिष्ठा अगदी रसातळाला घालवलेली आहे. जवळपास दीड तासांची पत्रकार परिषद होती ही, पण या पत्रकार परिषदेमधून एकाही प्रश्नाचं उत्तर मात्र मिळालेलं नाहीये. जणू एखादी राजकीय पत्रकार परिषद चालू आहे, एखाद्या पक्षाची पत्रकार परिषद चालू आहे, अशा पद्धतीचं आर्ग्युमेंट करत होते स्वतः मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार. आणि त्यांची जी भाषा होती, हम मतदाताओं के पीछे चट्टान की तरह खडे हैं आणि या मतदारांचा आम्ही अपमान होऊ देणार नाही, मतचोरीचा आरोप करणं म्हणजे संविधानाचा अपमान आहे, ही वाक्य जी आहेत ती राजकीय पक्षांना राजकीय सभांमध्ये शोभून दिसतात. पण ज्ञानेश कुमार यांच्या तोंडी ही वाक्य ऐकल्यानंतर खरोखर मला त्यांच्या थोडीशी हिस्ट्रीबद्दल जाणून घ्यायची उत्सुकता वाढली
बिना किसी सबूत के किसी भी वैलिड मतदाता का नाम नहीं कटेगा. चुनाव आयोग हर मतदाता के साथ चट्टान की तरह खड़ा हुआ है.
आणि जेव्हा सर्च केलं तेव्हा लक्षात आलं की हे ज्ञानेश कुमार कोण आहेत. या ज्ञानेश कुमारांनी दोन हजार अठरा ते एकवीस गृहमंत्रालयामध्ये अमित शहांच्या नेतृत्वामध्ये काम केलेलं आहे. अर्थात अमित शहा हे मंत्री दोन हजार एकोणीसमध्ये पहिल्यांदा झाले, पण त्याच्या आधीपासून गृह मंत्रालयामध्ये हे ज्ञानेश कुमार सचिव म्हणून काम करत होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलम तीनशे सत्तर हटवण्याच्या संदर्भात जी काही गृहमंत्रालयातली समिती काम करत होती त्याच्यामध्ये ॲडिशनल सेक्रेटरी म्हणून यांचा महत्त्वाचा रोल होता. त्याच्यानंतर जेव्हा सहकारिता मंत्रालयाची स्थापना झाली तेव्हा सुद्धा अमित शहांनी याच ज्ञानेश कुमार यांची निवड केली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा सुप्रीम कोर्टानं दिलेला निकाल बाजूला ठेवून निवडणूक आयुक्तांना नेमण्याची जी प्रक्रिया मोदी सरकारनं बदलली, ज्याच्यामध्ये सरन्यायाधीशांना हटवलं आणि कॅबिनेटमधल्या एका ज्येष्ठ मंत्र्याचा समावेश केला, हा बदल केल्यानंतरची निवडणूक आयुक्तामधली म्हणजे आयोगामधली पहिली अपॉइंटमेंट कोणाची असेल तर ती आहे या ज्ञानेश कुमारांची. म्हणजे आपल्या पसंतीचा निकाल निग आपल्या पसंतीची रचना आयोगामध्ये बनल्यानंतर हा पहिला व्यक्ती मोदी शहांनी निवडलेला आहे. त्यामुळं हा व्यक्ती त्यांच्या मर्जीविरोधात काम करू शकेल अशी अपेक्षा बाळगणं हेच खरं तर मुळात खूप जास्तीचं होतंय असं वाटतं. आणि या पत्रकार परिषदेमध्ये खरं तर सगळे प्रश्न विचारले गेलेले होते. म्हणजे अगदी महाराष्ट्राच्या निवडणूक निकालापासून ते राहुल गांधींना तुम्ही शपथपत्र पाठवताय, अनुराग ठाकूर यांना का नाही, बिहारमधल्या स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनबद्दल सुप्रीम कोर्टानं तुम्हाला आदेश दिलेले आहेत, त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही तुमचं अपयश मान्य करत नाहीये का, एखाद्या ठिकाणी तक्रार आल्यानंतर त्याची दखल घेऊन कारवाई करणं हे तुमचं काम आहे आयोगाचं, त्याच्यावरती तुम्ही कारवाई करणार की नाही, या कुठल्याच प्रश्नाबद्दल थेट उत्तर जे आहे ते निवडणूक आयोगानं दिलेलं नाही.
इतना हड़बड़ी में आपको एस I R करने का क्या जरूरत है जब बाढ़ चल रहे बिहार में बारिश के समय? महाराष्ट्र में जो चालीस लाख नया वोटर आए हैं, भारतवर्ष के इतिहास में वोटर से ज्यादा वोटर ज्यादा और अठारह साल उम्र के लोग कम, और पांच बजे के बाद बहुत लोग वोट दिया। तो ये सारे जवाब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दे रहे, राजनीतिक दल का नेता दे रहे। चुनाव आयोग अभी तक खामोश थे, क्यों?
Initially, when the draft electoral rolls were uploaded on the website, these were machine readable and searchable as well. Uh, the size was smaller, the pictures were clearer. But soon after uh, Rahul Gandhi's press conference, uh, the rolls were updated and they were changed into non-machine readable, non-searchable, uh, you know, low quality pictures. So was that because the, a lot of searches were being conducted in these rolls?
इस बात का ग्रेडिंग कैसे की जाएगी कि जो अभी आपने उदाहरण देके बताया कि E P I C में एक आदमी नाम डुप्लीकेट करेगा, जब तक आपके पास यू, कोई यूनिक फी, फीचर नहीं होगा, जैसे आधार के मामले में बायोमेट्रिक्स एक यूनिक फीचर का काम करता है हर इंडिविजुअल के लिए ना, उसी तरीके से अगर आप E P I C से इसको नहीं जोड़ेंगे तो ये संभव ही नहीं है कि आप कभी जिंदगी में डुप्लीकेसी को चेक कर पाएं।
म्हणजे जर एखाद्यानं प्रश्न विचारला की गाईच्या दुधात कुठली जीवनसत्वे असतात आणि त्याचं पोषण मूल्य काय असतं हे स्पष्ट करा, या प्रश्नावर जर कुणी असं उत्तर द्यायला लागलं की गाय हा खूप सुंदर प्राणी आहे, गाईला आम्ही रोज सकाळी उठल्यानंतर चारा घालतो, तिचं दूध काढतो, तिला आम्ही नारळाच्या झाडाखाली बांधतो आणि नारळाच्या झाडामधनं जे नारळ मिळतात त्याच्यापासून खूप वेगवेगळे पदार्थ बनतात, त्याच्यापासून तेलही मिळतं, त्या तेलामध्ये आम्ही केळाचे वेफर्स सुद्धा तळतो आणि ते आम्हाला चहासोबत खूप चांगले लागतात, असं जर उत्तर कुणी देऊ लागलं तर काय होईल हे निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद बघितल्यानंतर आपल्याला कळतं. पूर्णपणे गोलमोल सगळी भाषा जी आहे ते या पत्रकार परिषदेमध्ये पाहायला मिळाली आणि दहा प्रश्न आहेत किमान की जे या संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये अनुत्तरित राहिले. मी अगदी तुम्हाला ते वाचून दाखवतो. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता, राहुल गांधींना ॲफिडेव्हिट मागता अनुराग ठाकूरांना का नाही? दुसरा प्रश्न, समाजवादी पक्षानं जे ॲफिडेव्हिट तुम्हाला दिलेले आहेत त्याच्याबद्दल का पुढं काही तक्रार किंवा कारवाई नाही झाली? तिसरा प्रश्न, जर मतदार यादी डिफेक्टिव्ह होती तर याच्या आधीच्या निवडणुकांमध्ये काही घोळ झाला आहे हे तुम्ही मान्य करता का? सोबतच स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनच्या आधी राजकीय पक्षांशी तुम्ही काही सल्लामसलत केली होती का? जर निवडणूक आयोगानं या संपूर्ण प्रकरणामध्ये काही नियम आहेत स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन करण्याचे, तर ते सगळे बाजूला ठेवून निवडणुकाच्या तोंडावरती ती का केली? बिहारमध्ये महापूर येतो त्या काळामध्ये ती का झाली? किती लोकांनी आत्तापर्यंत केवळ फॉर्म जमा केलेला आहे, त्याच्यासोबत कुठलेही कागदपत्र जोडलेले नाहीयेत आणि या संपूर्ण बिहारच्या प्रक्रियेमध्ये किती विदेशी घुसखोर जे आहेत ते या संपूर्ण लिस्टमधून बाहेर निघालेले आहेत. कुठल्याच प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाहीये. अगदी महाराष्ट्राबद्दल सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला होता. ज्या महाराष्ट्रातल्या प्रश्नांची सातत्यानं चर्चा असते की महाराष्ट्रामध्ये इतके मतदार लोकसभेनंतर अचानक का वाढले, पाच नंतर वाढलेलं मतदान, याच्याबद्दल काहीही उत्तर देऊ शकले नाहीये. आणि सगळ्यात कमाल काय माहिती आहे, सीसीटीव्ही फुटेज आम्ही देऊ शकत नाही कारण त्याच्यातून प्रायव्हसीचा भंग होतो. तुमच्या आया बहिणींचं असं फुटेज जर कुणी मागायला लागलं तर ते तुम्हाला सहन सहन होईल का? असा अतिशय निर्बुद्ध युक्तिवाद निवडणूक आयोग करत होता. म्हणजे तुम्ही विचार करा की याच्या आधी चंदीगड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अनिल मसीह नावाचे जे तिथे निवडणूक अधिकारी होते, जे हातानं ज्या मतपत्रिका आहेत त्याच्यावरचे मतं बदलत होते, त्यांचं हे कृत्य पकडलं कशामुळं गेलं तर ते केवळ सी सी टी व्हीमुळं. जर सी सी टी व्ही नसता, जर सी सी टी व्हीचं फुटेज उपलब्ध झालं नसतं तर अशा पद्धतीनं एका महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये स्वतः निवडणूक अधिकारी हे काम करतोय हे जगाला कळलंच नसतं. पण तरी ज्ञानेश कुमार यांचा हा तर्क जो आहे तो मात्र सुरूच होता. काय म्हणाले तुम्ही ऐका.
वोट चोरी जैसे गलत शब्दों का इस्तेमाल करके जनता को गुमराह करने का असफल प्रयास किया जाए तो यह भारत के संविधान का अपमान नहीं तो और क्या है।
जहां तक कि मशीन रीडेबल मतदाता सूची का सवाल है, माननीय सुप्रीम कोर्ट दो हज़ार उन्नीस में ही कह चुका है कि यह मतदाता की निजता का हनन हो सकता है। Voter privacy can be breached. हमने कुछ दिन पहले देखा कि कई मतदाताओं की फोटो उनकी अनुमति के बिना मीडिया के समक्ष रखी गई, उनके ऊपर आरोप लगाए गए, उनका इस्तेमाल किया गया। क्या अपनी माताओं, बहुओं, बेटियों सहित किसी भी मतदाता की सी सी टी वी वीडियो चुनाव आयोग को साझा करनी चाहिए क्या?
आता या संपूर्ण निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेमध्ये केवळ एक मुद्दा विचार करण्यासारखा होता, तो म्हणजे निवडणूक आयोगाचं म्हणणं हे होतं की बिहारमधली जी स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन आहे त्याच्याबद्दल अर्ज करण्यासाठी किंवा त्याच्यामधल्या त्रुटी दाखवण्यासाठी राजकीय पक्षांच्याकडं अजूनही मुदत आहे. एक सप्टेंबरपर्यंत ते आपल्या तक्रारी देऊ शकतात. पण धक्कादायक काय आहे बघा की निवडणूक आयोगानं या पत्रकार परिषदेमध्ये राजकीय पक्षांनी आत्तापर्यंत जे ॲफिडेव्हिट दाखल केलेले आहेत त्याच्याबद्दल असं म्हटलं, म्हणजे विशेषतः समाजवादी पक्षाकडनं त्यांना प्रश्न विचारण्यात आलेला होता, तर तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला अशी शपथपत्र मिळालेली नाही आहेत. अखिलेश यादव यांनी त्याच्यावरती या शपथपत्रांचे फोटो टाकलेत आणि ते निवडणूक आयोगाला मिळाल्याच्या पावत्यासुद्धा त्यांनी ट्विटरवरती टाकलेल्या आहेत. म्हणजे एकीकडे निवडणूक आयोग राजकीय भाषा करत राहुल गांधी आणि काँग्रेसवरती आरोप करतं की तुमच्याच पक्षाचे जे बी एल ए खाली काम करत असतात त्या बी एल एनं दिलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीये का? मतदार याद्या त्या लेवलला सुरक्षित असतात, वरती येताना त्याच्यात घोळ कसा होतो? त्या निवडणूक आयोगाला स्वतःच्याच यंत्रणेमध्ये खालच्या लेवलला अधिकारी काय माहिती देत आहेत याची कल्पना नाहीये का? हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. याच पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक आयुक्त असं सांगतायत की राहुल गांधींनी सात दिवसामध्ये माफी मागितली पाहिजे आणि जर सात दिवसामध्ये माफी नाही मागितली तर त्यांचं म्हणणं खोटं आहे असं आम्ही मानू.
समक्ष, सारे मीडिया के समक्ष ये कहना कि अगर मतदाता सूची में आपका नाम एक बार और है तो आपने दो बार मतदान किया होगा और कानूनी अपराध किया होगा, और मेरे सर सारे मतदाताओं को अपराधी बनाना और चुनाव आयोग शांत रहे, संभव नहीं। हलफनामा देना होगा या देश से माफी मांगनी होगी, तीसरा विकल्प नहीं है। आपके माध्यम से मैं यह भी कहना चाहता हूं, अगर सात दिन में हलफनामा नहीं मिला तो इसका अर्थ ये सारे आरोप निराधार हैं।
और हमारे मतदाताओं को यह कहना कि वो फर्जी हैं, इसके ऊपर जो भी इस बात को बोल रहा है उसको माफी मांगनी चाहिए.
म्हणजे केवळ एखादी डेडलाईन दिल्यामुळं एखादा आरोप जो आहे तो खोटा कसा काय होऊ शकतो? राहुल गांधी वारंवार म्हणतायत की ही सगळी माहिती जी आहे ती निवडणूक आयोगाच्याच डेटामधून घेतलेली आहे. बरं, निवडणूक आयुक्तांचं पुढचं म्हणणं असं होतं की एक दोन तक्रारींची दखल जी आहे ती आम्ही घेऊ शकतो, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्या लोकांना बोलवू शकतो, पण अशा दीड लाख मतदारांना आम्ही नोटीस कशी पाठवणार? मुळामध्ये या सगळ्या मतदारांच्यामुळं जर बोगस मतदान होत असेल तर अशी कार्यवाही करायला हरकत काय आहे? आणि दुसरा प्रश्न हा आहे की सगळ्यांना जिल्हाधिकारी कार्यालयात बोलवायची गरज नाहीये. तुमचे सगळे जे तुमच्या निमतीला असलेली यंत्रणा असते ती त्यांच्या घरापर्यंत पोहोचू शकते, तिथं सगळं हे फॅक्ट चेक जे आहे ते होऊ शकतं. आणि म्हणून केवळ इतक्या सगळ्या लोकांना आम्ही नोटीस कशी पाठवणार या तुमच्या प्रश्नापोटी लोकशाहीची वाट लागू शकत नाही. एका विधानसभेमध्ये जर एक लाख बोगस मतदार किंवा मतांची चोरी झाल्याचा आरोप होत असेल तर देशातल्या इतक्या विधानसभा मतदारसंघामध्ये हे होणं हे किती चिंताजनक आहे. आणि म्हणून केवळ दोन तीन लोकांची आम्ही तपासणी करू शकतो, इतक्या लोकांची करू शकत नाही, हा निवडणूक आयोगाचा जो बचाव आहे तो पूर्णपणे हास्यास्पद आणि केविलवाणा आहे, जबाबदारी झक झटकणारा आहे.
शिकायत के ऊपर जांच क्यों नहीं होती? इस सवाल का जवाब भी देना बनता है. अगर मीडिया में किसी एक व्यक्ति के बारे में शिकायत आ जाए तो चुनाव आयोग कहता है कि नियम में तो नहीं है लेकिन कर लेनी चाहिए. वो सी ई ओ को बोलता है या सी ई ओ कई बार चीफ इलेक्टोरल ऑफिसर स्वतः संज्ञान ले लेते हैं, डी एम स्वतः संज्ञान ले लेते हैं और जांच कर लेते हैं. लेकिन अगर आरोप डेढ़ लाख मतदाताओं का हो तो क्या बिनीस बिना किसी सबूत के, बिना किसी हलफनामे के डेढ़ लाख मतदाताओं को नोटिस जारी कर दिया जाए? क्या यह न्याय संगत होगा? कानून में न प्रावधान है, न कोई शपथ पत्र है, न कोई एविडेंस है, न कोई सबूत है, तो क्या डेढ़ लाख नोटिस जारी करके उन मतदाताओं को एस डी एम के दफ्तर में बुलाया जाए और यह कहा जाए क्या फर्जी है?
निवडणूक आयोगाच्या याच पत्रकार परिषदेवरती विरोधी पक्षांच्या काही प्रतिक्रिया आलेल्या आहेत. त्यांनी या संदर्भात नेमकं काय म्हटलेलं आहे हे पण ऐका.
फिर आते हैं आपके कुतर्कों पर, क्योंकि मुझे समझ में नहीं आ रहा कि आपके कुतर्कों पर सिर पीटा जाए या हंसा जाए. आपका एक जबरदस्त कुतर्क, आपको सवाल पूछा गया कि वीडियोग्राफी क्यों नहीं दी जा दे, दे सकते हैं. आप महिलाओं के पीछे छिप गए. आपने कहा हमारी माँ बहनों की प्रिवेसी का हनन होगा. अच्छा, बूथ में लगी लाइन में औरतों की जो पिक्चर या वीडियो है उससे प्रिवेसी का हनन कैसे होगा? ये वीडियो तो टीवी दिखाता है, अखबारों में छपती है ये तस्वीरें. और ये प्रिवेसी कहाँ जाती है जब हमारी मुस्लिम बहनों के नकाब उठा उठा के आपके पुलिसकर्मी और भ्रष्ट अधिकारी देखना चाहते हैं वोट के दिन? तो महिलाओं के पीछे मत छुपिए. दूसरा आपसे सवाल पूछा गया, ये शून्य मकान कहाँ से आते हैं? आपने कहा जो लोग कहीं काम करके रात को सड़क पे सोने आते हैं उनके घर शून्य लिखे जाते हैं. अच्छा, हमें तो नहीं पता था आप रतजगा करा के लोगों को ठेल ठेल के उठाकर वोटर आईडी कार्ड बनवा रहे हैं. और कहाँ गए मोदी जी के इतने सारे जो आवास बनाने वाले थे? एक और क्वेश्चन यहाँ पर आता है, लोगों के अगर ऐसे ही सड़कों पर सोने वाले लोग हैं तो इनके नाम के आगे ईना मीना माइना मो क्यों लिखा जा रहा है? पिता के नाम के आगे आई जी एफ जे के क्यों लिखा जा रहा है? खैर, तीसरा सवाल आपसे पूछा गया कि आप डिजिटल वोटर लिस्ट क्यों नहीं दे सकते? आपने कहा यह निजता का हनन है. जी नहीं, इससे आपकी पोल और खुलेगी, आपकी कलई और खुलेगी, आप डरते हैं इसलिए नहीं दे सकते.
इस देश की संवैधानिक संस्था का प्रमुख देश के विपक्ष के नेता को धमका रहा है, ऐसा कभी नहीं हुआ. दो हज़ार दो में नरेंद्र मोदी जी ने उस समय के चुनाव आयुक्त लिंगदोह साहब का नाम लेकर जनसभाओं में मखौल उड़ाया था. चुनाव आयोग ने सर झुका के सिर्फ अपना काम किया था. आप चुनाव आयुक्त हैं, आपकी जिम्मेवारी है कि अगर देश में सवाल उठ रहे हैं तो आप कहें हम जांच करवाएंगे. ऐसी दूध का दूध और पानी का पानी कर दें कि आपके आलोचक भी दांत में उंगली दबाने के लिए मजबूर हो जाएं. आपका काम है कि कल तक किसी के मन में अगर शक था तो उस शक को आप समाप्त कर दें. लेकिन आज चुनाव आयोग ने जिस तरह की भाषा का प्रयोग किया, झूठ का, धमकी का, इतना बड़ा झूठ कि पूरे बिहार में हर जगह पे बी एल ओ ने मीटिंग की और लोगों के सामने मृतक और स्थानांतरित लोगों की सूची दी, सफेद झूठ.
Mister Kumar made a lot of absolutely ridiculous claims, but two of them stand out as particularly egregious. Number one, the C E C said that there are twenty-two lakh dead voters in Bihar They did not die in the past six months, but over the past several years. However, it was not put on records. Because if under your watch, dead voters were not corrected and every continuous revision over the past several years was done incorrectly, then who's to blame? It's the election commissioner is, is to blame. You were in your seat, Mister Kumar. You were in your seat when the last uh, uh, revision was done in Bihar in April, and you're saying it was not put properly on record. The second thing that the election commissioner has said is that claims and objections that this is all some exercise by the opposition and we are spreading lies, we are spreading information, and you're asking all political parties to file claims and objections for the draft electoral rolls. Can we tell you something? Till we went to court, till we, till personally I and a bunch of others went to court and the Supreme Court said, please make these names public. We do not even know who the sixty-five lakh voters that have been deleted are.
त्यामुळं आधीचे जे निवडणूक आयुक्त होते राजीव कुमार, ते शेरोशायरीमध्ये पत्रकार परिषदांचे प्रश्न गुंडाळायचे. आता ज्ञानेश कुमार आलेले आहेत, त्यांनी पण काही नव्या गोष्टी केलेल्या नाही आहेत. पुन्हा त्याच पद्धतीनं केवळ सरकारचा बचाव करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. खरं तर एक बेसिक प्रश्न फक्त होता की डिजिटली सर्च होईल अशा पद्धतीची यादी द्यायला निवडणूक आयोगाला काय प्रॉब्लेम आहे, आणि त्याच्यामध्ये कोर्टाचा हवाला देत निवडणूक आयुक्त हे त्या निकालाच्या पाठीमागं वाचू पाहत होते. प्रायव्हसीचं कारण सांगतायत, पण ही सगळी कारणं जी आहेत ती धादांत खोटी वाटावी अशी आहेत. कारण कोर्टामध्ये सुद्धा त्या म्हणजे दोन हजार अठराचा जो निकाल आहे त्याच्यामध्ये असं कुठंही बंधन नाही आहे की डिजिटली सर्च होणारी यादी देऊ नये म्हणून. जर आवश्यक असेल तर तशा पद्धतीची यादी कन्वर्ट करता येईल, ही मुभा याचिकाकर्त्यांना असावी असं त्या निकालामध्ये म्हटलेलं आहे. पण तरीसुद्धा हा सगळा घोळ जो आहे तो चालू आहे. आणि आपला शेवटचा मुद्दा पुन्हा तोच आहे की जर खरोखर तुम्हाला असं वाटतंय की राजकीय पक्षांची ही जबाबदारी आहे यादीतले दोष दाखवणे, तर मग किमान तुम्ही ती यादी डिजिटली सर्च होईल अशा पद्धतीची सुलभ पद्धतीनं उपलब्ध का करून देत नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? त्यामुळं निवडणूक आयोगाच्या या पत्रकार परिषदेनंतर प्रश्न संपण्याऐवजी वाढत चाललेले आहेत. आणि हा निवडणूक आयोग आहे की हा म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आहे की selection commission for B J P, हाच प्रश्न पुन्हा एकदा गडद झालेला आहे. या सगळ्या पत्रकार परिषदेनंतर निवडणूक आयोगाची प्रतिष्ठा तुमच्या दृष्टीनं अजून खालावलेली आहे का? तुम्हाला या पत्रकार परिषदेनं काही समाधानकारक उत्तरं मिळाली का? कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.